मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक चौदा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पाठाचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. सुमारे नव्वद वर्षापूर्वीची ही गोष्ट. जयपूरकडचा एक राजा चंद्रपूरजवळच्या ताडोबा अरण्यात शिकारीसाठी आला होता. तेथील एका गुहेच्या तोंडाशी एक मुलगा ध्यान लावून बसला होता. राजा त्या मुलाला जंगलातील प्राण्यांविषयी विचारू लागला. तो चुणचुणीत मुलगा राजाला म्हणाला, हे सुखी जीव आनंदाने जंगलात नांदत आहेत. तुम्ही त्यांना का हो ठार करता? त्यावर राजा निरुत्तर झाला. तो विचार करू लागला. त्याला स्वतःची चूक कळून आली. त्याने शपथ घेतली, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. इथे निरुत्तर म्हणजे उत्तर न सुचणे. आपण शिकार करतो याचा अभिमान बाळगणाऱ्या राजाला ज्या उमद्या मुलाने अहिंसेची शपथ घ्यायला लावली त्या मुलाचे नाव होते माणिक. पुढे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावाने प्रसिद्धीस आला. तर इथे अहिंसा, अहिंसा म्हणजे कुणालाही इजा न करणे. माणिकच्या वडिलांचे नाव बंडोजी इंगळे ठाकूर व त्याच्या आईचे नाव मंजुळा. तो लहान असताना त्याच्या आईने त्याला आपल्या आजोळी वरखेडला नेले. तिने त्याला आडकोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवले. महाराजांनी त्याला तुकड्या हे नवे नाव ठेवले. मुलांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव माणिक होते. त्यांच्या वडिलांचे नाव बंडोजी इंगळे ठाकूर व त्यांच्या आईचे नाव मंजुळा. ते लहान असताना त्यांच्या आईने त्यांना त्यांच्या आजोळी वरखेडला नेले आणि तिथे त्यांनी त्यांना अडकोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवले आणि त्यांच्या गुरूंनी म्हणजे महाराजांनी त्यांना तुकड्या हे नाव नवीन नाव दिले आणि तेच पुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून प्रसिद्धीस आले. तुकडोजी चौदा वर्षाचे असतानाच त्यांनी घर सोडले व ते रामटेकच्या जंगलात भटकू लागले. तेथे कंदमुळांवर गुजारण करत त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला. तर इथे हठयोग म्हणजे योगाचा एक प्रकार. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासीचे पाडे, भटक्यांची पाले धुंडाळत ते फिरले. भटक्यांची पाले म्हणजे फिरिस्ती लोकांचे तंबूप्रमाणे उभारलेले कापडांचे घर, त्याला पालं असं म्हणतात. तर पुढं आहे धुंडाळणे. धुंडाळणे म्हणजे शोधणे. ते फिरले व तेथील गरीब माणसांमध्ये रमले. खेळ शर्यतीमध्ये पोहणे, धावणे, घोड्यावर बैलगाड्यावर नियंत्रण साधणे, गाणे रचणे, वाद्य वाजवणे, मोठ्या ढोलांच्या तालावर नाचणे अशी विविध कौशल्य त्यांनी आत्मसात केली. हिंदी, उर्दू व मराठीतील स्वतःचीच कवने ते खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत. तर कवने, कवने म्हणजे एक पद्यरचनेचा प्रकार. खंजिरी, खंजिरी म्हणजे एक प्रकारचे वाद्य. ऐकणारे तल्लीन होऊन तासनतास डोलत असे. त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. आपला देश पारतंत्र्यात होता त्यावेळच्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीत एकोणीसशे तीस सालचा जंगल सत्याग्रह प्रसिद्ध आहे. त्यावेळी या देवबाबांनी सत्याग्रही तरुणा तरुणांच्या शिबिरांमध्ये जाऊन खंजिरी भजनांद्वारे त्यांच्या मनात स्वराज्य मिळवण्याची प्रेरणा जाणवली. झाडी मंडळातील तेजस्वी तरुण संघटना व विदर्भातील आरती मंडळे या सेवाभावी संघटनांद्वारे स्वदेशी व ग्रामोद्योग यांचा प्रचार केला. गांधीजींनी छोडो भारत ची घोषणा केली. गांधीजींच्या या चळवळीत तुकडोजी अनुयायांसह सहभागी झाले. त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. सन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वराज्यप्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकात विविध संस्थाने विलीन करण्याचे कार्य सर्वात महत्त्वाचे होते. स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजींच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाने हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात सहभाग घेतला. श्री गुरुदेव सेवा मंडळ वेगवेगळ्या गावी सप्ताह, चातुर्मास कार्यक्रम आयोजित करत असत. त्याद्वारे त्यांनी स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे उपक्रम राबवले. महाराजांनी सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून त्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले. समर्थन तर समर्थन म्हणजे पाठिंबा किंवा पाठबळ. आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. महाराजांनी त्या चळवळीत भाग घेतला.
आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले आणि राष्ट्रसंत या पदवीने त्यांचा गौरव केला. पुढे जपानमध्ये विश्वशांती परिषद या जागतिक धर्म परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या उद्घाटनाकरिता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना निमंत्रित करण्यात आले. या परिषदांमध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती देऊन राष्ट्रसंतांनी परिषदेच्या अधिवेशनाचे उद्घाटन केले. तेथे अठरा देशांची जागतिक धर्मसंघटना गठीत करण्यात आली. तिचे सल्गा सल्लागार म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केले. अशा साऱ्या उपक्रमांमध्ये गुंतले असतानाच त्यांनी हिंदी व मराठी अनेक गद्यपद्य पुस्तके लिहून प्रकाशित केली. ग्रामगीता हा त्या साऱ्या पुस्तकांचा मुकुटमणी होय. तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवले आहे. तर या पाठाचे लेखक आहे सुदाम सावरकर. मुलांनो, या पाठामध्ये दिलेली राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची माहिती तुम्हाला आवडलीच असेल. अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.